Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
तरुणाच्या डोक्यात चाकूने कोयत्याने वार करून तसंच डोक्यामध्ये दगड घालून निर्घृण खून केला. त्यानंतर मृतदेह छिन्न विच्छिन्न केला. तळवडे येथे सोमवारी दहा तारखेला रात्री पावणे बाराच्या सुमारास ही घटना घडली. पूर्व वैमनस्यातून हा खून झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. निलेश उर्फ मुकुंद अशोक भंडारी असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. मोनेश यंकप्पा भंडारी, वय बावीस, राहणार देहुगाव, मूळ राहणार कर्नाटक, यांनी देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. निलेश हे सोमवारी दहा तारखेला रात्री पावणे बाराच्या सुमारास तळवडेकडून देहूच्या दिशेने दुचाकीवरून येत होते. कॅनबे चौकाच्या थोडे पुढे तुळजाभवानी स्क्रॅप सेंटर समोरील रस्त्यावर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी निलेश यांच्या दुचाकीला धक्का देत त्यांना खाली पाडून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे निलेश हे घाबरून रस्ता ओलांडून त्या रस्त्याच्या विरुद्ध दिशेला पळाले. त्यानंतर संशयितांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना गाठले. कोयत्याने चाकूने निलेश यांच्या डोक्यात, कपाळावर, छातीवर वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर रस्त्यालगत पडलेले सिमेंटचे गट्टू आणि दगडाने त्यांच्या डोक्यात मारून त्यांचा खून केला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.